शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्तानं नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेली जुने नाशिक येथील मोठी दर्गा उर्दू शाळेच्या विद्यार्थिनींनी द्वारका सर्कल इथं वाहनधारकांना सीट बेल्ट तसंच हेल्मेटसाठी जनजागृती करून प्रबोधन केलं. विद्यार्थिनींनी केलेल्या जनजागृती वाहनधारकांनी देखील हेल्मेट तसंच सीटबेल्ट वापरण्याचं वचन दिलंय.
अंसारी है. मैं 9th class में पढ़ती हूँ. मेरी स्कूल का नाम NMC Urdu high school, बड़ी दरगाह, नासिक है. आज हम यहाँ सब राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह के लिए जमा हुए हैं. ये है हमारे गर्ल्स. यहाँ पे आप लोग जानते हैं कि महाराष्ट्र नासिक में बहुत ज़्यादा एक्सीडेंट होता है. इसकी सेफ्टी के लिए एक्सीडेंट ना हो, इसलिए हम लोग यहाँ पे आज जमा हुए ताकि हम लोग लोगों को हेलमेट और सीट बेल्ट की अहमियत बता सकें. तो हम लोग चाहते हैं आप लोग भी हेलमेट और सीट बेल्ट लगाइए और अपनी सुरक्षा अपने हाथ में है, तो आप लोग अपनी सुरक्षा कीजिए.
तर आज राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्ताने मनपा शाळा बडी दर्गा येथील विद्यार्थिनींना द्वारका सर्कल येथे येऊन विद्यार्थ्यांनी हेल्मेट, सीटबेल्ट वापरण्याबाबत नाशिककरांना प्रबोधन केले. त्यात नाशिककरांनी त्यांना चांगला उत्स्फूर्त सहभागी दिला. मुलांनी केलेल्या त्यांच्या विनंतीनुसार नागरिकांनी हेल्मेट व सीटबेल्ट वापरण्याचे वचन दिले.
विद्यार्थिनींच्या हातात सीटबेल्ट तसंच हेल्मेटसाठी असलेल्या फलकांवर विविध बोधवाक्य लिहिलेली होती. यावेळी शहर वाहतूक शाखेचे अधिकारी तसंच कर्मचारी उपस्थित होते. Vision न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.